ओम नमः शिवाय, हर हर महादेव. भगवान भोलेनाथांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. Allrounder या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. उद्या आहे नागपंचमी. या नागपंचमीच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. पण या दिवशी जर आपल्याकडून काही चुका झाल्या तर त्याचे दुष्परिणाम देखील आपल्याला भोगावे लागतात. भरपूर वेळा आपल्याला काही गोष्टी या माहीत नसतात आणि आपल्याकडून या चुका होऊन जातात. अगदी आपण जाणून बुजून या चुका करत नाही, पण आपल्याकडून या चुका झाल्यामुळे आपण जी काही पूजा करतो, सेवा करतो तर त्या पूजेचे फळ हे आपल्याला मिळत नाही. मग या नागपंचमीच्या दिवशी घरामध्ये कोणत्या भाज्या ह्या चुकूनही बनवायच्या नाही, तसेच असे कोणते पदार्थ आहे की जे आपण ग्रहण करू नये, तसेच या नागपंचमीच्या दिवशी राहू काळ कोणता आहे. रोज 1.5 तासाचा राहुकाळ असतो आणि या राहू काळामध्ये पूजा सेवा या करत नाही. तर आता या नागपंचमीच्या दिवशी काय करावे व काय टाळावे याच्याबद्दलची माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही Allrounder या मराठी यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. तसेच कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा हर हर महादेव लिहायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला देखील भगवान भोलेनाथांचा आशीर्वाद हा प्राप्त होईल. तसेच शेजारील नोटिफिकेशन बेल देखील प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ बनवेल तर तो व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर दिसेल. हिंदू धर्मात देवी देवतांची पूजा अर्चा करण्यासाठी व्रत, वैकल्य आणि सण साजरे करण्यास सुरुवात झाली. तसेच देवदेवतांच्या प्रतीकांची पूजा करण्यासोबतच या दिवशी उपवासही केले जातात. नागपंचमी सुद्धा असाच एक पर्व आहे. नागाला शंकर देवाच्या गळ्यातील हाराचं स्थान आहे, तर साक्षात भगवान विष्णूंची शय्या म्हणूनही नागाला स्थान आहे. लोकजीवनातही भारतीयांचं नागांशी पूर्वीपासून दृढ नातं आहे. याच कारणामुळे नागाची देवता म्हणून पूजा केली जाते. खरं तर आजही भारतातील अधिकांश लोकसंख्या ही उपजीविकेसाठी शेतीवर अवलंबून आहे, ज्यामुळे भारतात अगदी शेतीच्या अवजारांची पूजा करण्याचीही प्रथा आहे. तर नागाला शेतकऱ्यांचा मित्र म्हणून संबोधलं जात असल्यामुळेही नागपंचमीची प्रथा आजही प्रचलित आहे. तसेच ज्योतिषशास्त्रानुसार कुंडलीमधील योगांसोबतच दोष पाहिले जातात. कुंडली दोषामध्ये कालसर्पदोष हा एक महत्त्वपूर्ण दोष आहे. कालसर्पदोष अनेक प्रकारचे असतात. त्यांच्यापासून मुक्ती मिळवण्यासाठी ज्योतिषी नागपंचमीच्या दिवशी नागदेवतेची पूजा देखील करायला सांगतात. आता या दिवशी आपल्याला काही कामे आवर्जून करायची आहे. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे या दिवशी हातावर अगदी मेहंदी देखील काढली जाते. तसेच महिला झोका देखील खेळतात. आता झोका का खेळतात यामागे देखील एक कारण आहे. जसा जसा झोका पुढे जातो तसतशी आपल्या भावाची प्रगती होत जाते आणि जसा जसा हा झोका मागे येतो तसेच भावावरचे जे काही संकटे आहे तर ते कमी होण्यास सुरुवात होत असते. त्यामुळे या दिवशी अगदी प्रत्येक महिलांनी झोका हा खेळायचा आहे. आता या दिवशी कमीत कमी 5 झोके तरी आपण खेळण्याचा प्रयत्न करावा.
आता या नागपंचमीच्या दिवशी अगदी काही ठिकाणी स्वयंपाक देखील केला जात नाही, कारण की या दिवशी चूल पेटवत नाही. आता प्रत्येक ठिकाणची पद्धत ही वेगवेगळी असते. तसेच शहरी भागामध्ये या सर्व गोष्टी करणे शक्य होत नाही. त्यामुळे तुमच्या इकडे जशी पद्धत असेल तशा पद्धतीने या नियमांचं पालन हे आपण करायचं आहे. आता या दिवशी काही चिरत देखील नाही, तसेच काही कापत देखील नाही, तसेच सुईचा देखील वापर हा केला जात नाही. जे काही टोकदार वस्तू आहे तर त्या टोकदार वस्तूंचा वापर हा करत नाही. मग आता टोकदार वस्तूमध्ये आपण सुई देखील वापरायची नाही. आता तुम्ही शिवणकाम करत असाल किंवा अगदी मशीन चालवत असाल तर ते या दिवशी आपण जे काही टेलरिंगचं काम आहे तर ते बंद ठेवायचं आहे. आपण कातर देखील वापरायची नाही, तसेच शिलाई मशीन देखील वापरू नये. आपण ती नंतर वापरू शकता, पण हा जो नागपंचमीचा दिवस आहे तर तो संपूर्णपणे टाळायचा आहे. आता नागपंचमीच्या दिवशी ज्या काही कापून भाज्या बनवाव्या लागतात तर त्या भाज्या चुकूनही बनवायच्या नाही. मग बटाटा असेल किंवा अगदी शेपूची भाजी कापावी लागते, इतरही काही भाज्या असतात की ज्या आपल्याला कापूनच बनवाव्या लागतात, तर त्या ज्या काही कापून बनवाव्या लागतात अशा भाज्या आपण या दिवशी चुकूनही बनवायच्या नाही. मग तुम्ही अगदी अगोदरच्या दिवशीच काही भाज्या कापून ठेवू शकता, पण ते शक्य होत नाही. मग अशा वेळेस अगदी तुम्ही मेथीची भाजी बनवू शकता किंवा ज्या भाज्या कापाव्या लागत नाही तर अशा भाज्या बनवल्या तरी पण चालेल. तसेच या नागपंचमीच्या दिवशी लोखंडाची भांडी देखील वापरली जात नाही. मग लोखंडाची कढई असेल किंवा लोखंडाचा तवा असेल किंवा इतरही काही लोखंडाची भांडी असेल तर ती चुकूनही आपण वापरायची नाही, याची आपण काळजी घ्यायची आहे. तसेच या नागपंचमीच्या दिवशी अगदी शेतामध्ये नांगर देखील चालवला जात नाही. अगदी शेतकरी अगोदरच्या दिवशी चारा काढून ठेवतो, कारण की पावसाळ्याचे दिवस असतात आणि या पावसाळ्याच्या दिवसामध्ये नाग हे भरपूर ठिकाणी असतात. तसेच अगदी या दिवशी झाडं देखील तोडली जात नाही, कारण की नाग हे झाडामध्ये देखील तसेच पालापाचोळ्यामध्ये देखील लपलेले असतात, त्यामुळे या दिवशी झाडे देखील तोडले जात नाही. आता या नागपंचमीच्या दिवशी तुम्ही जर शेतकरी असाल तर शेतामध्ये नांगर देखील घालायचा नाही किंवा झाडे देखील तोडायचे नाही, आपण याची काळजी घ्यायची आहे. आता या दिवशी वारुळाची जर आपण पूजा केली तर आपल्या घरामध्ये सर्पदंश हा कुणालाच होत नाही असे म्हणतात. त्यामुळे जर आपल्याला वारुळाची पूजा करणे शक्य असेल तर आवर्जून या दिवशी वारुळाला जाऊन पूजा करावी आणि तिथे जाणे जर शक्य नसेल तर घरी आपण एका पाटावरती नाग व नागिन व तिची 2 पिल्ले यांचं चित्र काढायचं आहे. मग तांदळाच्या साहाय्याने काढू शकता, त्याची पूजा करायची आहे किंवा अगदी तुम्ही नागाचं चित्र देखील काढू शकता आणि त्याची देखील पूजा करू शकता किंवा अगदी फोटो फ्रेम देखील नागदेवतेची भेटत असते, त्यामध्ये वारूळ देखील असते, त्याची जरी पूजा केली तरी पण चालेल. फक्त मनापासून आणि श्रद्धेने आपण नागपंचमी हा सण साजरा करायचा आहे. आता श्रावणी सोमवारी उपवास असतो आणि हा उपवास दुसऱ्या दिवशी सोडला जातो, कारण नागचतुर्थीचा उपवास देखील श्रावणी सोमवारीच असतो, त्यामुळे हा उपवास आपण नागपंचमीच्या दिवशी सोडायचा आहे.
तसेच काही ठिकाणी नागपंचमीचा उपवास हा नागपंचमीच्या दिवशीच केला जातो आणि त्या दिवशी संध्याकाळी वारुळाचं पूजन करून आल्यानंतर हा उपवास सोडला जातो. मग घरामध्ये पुरणपोळी देखील बनवली जाते आणि काही ठिकाणी अगदी पुरणाचे दिंड म्हणजेच गव्हाचे दिंड देखील बनवले जातात आणि हे वारुळाला ठेवले जातात. प्रत्येक ठिकाणची पद्धत ही वेगवेगळी असते. तसेच या दिवशी अगदी पिवळा दोरा देखील घेतला जातो. हा दोरा नागदेवतेला अगोदर अर्पण करतात आणि तो दोरा नंतर पुरुषांच्या हातामध्ये तसेच स्त्रियांच्या हातामध्ये बांधला जातो. यामुळे त्यांच्यावरती जे काही संकटे, अडचणी, अडथळे येत असतात तर ते दूर होण्यास मदत होत असते असे म्हणतात. तुमच्या इकडे देखील असा दोरा हातामध्ये बांधत असेल तर तुम्ही देखील आवर्जून नागपंचमीच्या दिवशी असा दोरा आवर्जून बांधायचाच आहे. आपल्या घरातील लहान बाळांना देखील हा दोरा आपण बांधावा. आता या नागपंचमीच्या दिवशी आपण खोटे बोलायचं नाही, तसेच आपण घरामध्ये भांडण तंटे वादविवाद देखील करायचे नाही. आपण जर असे केले तर आपल्याच घरामध्ये नकारात्मकता पसरते आणि त्यानंतर आपण जी काही पूजा करतो, सेवा करतो तर त्या पूजेचे फळ हे आपल्याला पाहिजे तसे मिळत नाही. यामुळे आपण याची काळजी घ्यायची आहे. तसेच आपली आजी आपल्याला नेहमी म्हणायची की नागपंचमी असली की त्या दिवशी केस विंचरू नये, तसेच केसांची वेणी घालावी, तसेच केस मोकळे देखील सोडू नये. आता काही ठिकाणी अजूनही पद्धत आहे. तसेच या नागपंचमीच्या दिवशी आपण घरामध्ये काही भाज्या या बनवायच्या नाही, तर मांसाहार हा पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. अगदी घरामध्ये असे काही व्यक्ती असतात की ते बाहेरून मांसाहार करून येत असतात, पण त्यांना देखील ही गोष्ट सांगून ठेवायची आहे, कारण की ते जरी घरामध्ये मांसाहार करून आले तर आपण जी काही पूजा करतो, सेवा करतो तर आपल्याला देखील पूजेचे पाहिजे तसे फळ हे मिळत नाही. नागपंचमीच्या दिवशी आपण काळ्या रंगाचे वस्त्र चुकूनही परिधान करायचे नाही. अगदी काळ्या रंगाची बांगडी असेल, काळ्या रंगाची टिकली असेल तर ती देखील लावायची नाही, कारण की आपण मॅचिंगच्या काळामध्ये या गोष्टी विसरून जात असतो. पण या गोष्टीची आपल्याला काळजी घ्यायची आहे, कारण की काळा रंग हा शुभ कार्यामध्ये वर्ज्य केला जातो. तसेच नागपंचमीच्या दिवशी आपण आपल्या घरातील अशा काही वस्तू आहे की ज्या चुकूनही कुणाला द्यायच्या नाही, तर त्यामध्ये मीठ हे माता लक्ष्मी स्वरूप समजलं जातं. आपण जर मीठ या दिवशी कुणाला दिलं तर आपल्या घरामधील माता लक्ष्मी ही निघून जात असते व आपल्या घरामध्ये अलक्ष्मीचा वास होत असतो. त्यानंतर दुसरी वस्तू आहे तर ते म्हणजे धने. धने हे धनप्राप्तीसाठी खूप महत्त्वाचे समजले जातात. जेव्हा धनत्रयोदशी असते तेव्हा देखील आपण धन्याची पूजा करत असतो, तर या दिवशी आपण धने देखील कुणालाही द्यायचे नाही. तसेच दही देखील आपण या दिवशी कुणालाही देऊ नये. आपण जर दही दिलं तर आपली धनहानी होण्याची दाट शक्यता असते, त्यामुळे या गोष्टींची काळजी घ्यायची आहे. आता या दिवशी आपण भाजी कोणती बनवायची आहे? आता जर तुम्हाला श्रावण सोमवारचा उपवास सोडायचा असेल तर उपवास सोडताना कारल्याची भाजी बनवली जाते, तसेच मुळ्याची भाजी देखील बनवली जाते. आता प्रत्येक ठिकाणची पद्धत ही वेगवेगळी असते.
तर मग आता या दिवशी उपवास सोडताना आपण सात्विकच अन्न हे ग्रहण करायचे आहे. ठिकाणी पुरणपोळी केली जाते किंवा इतरही काही गोड पदार्थ हे बनवले जातात, तर तुम्ही सात्विक अन्न ग्रहण करावे. त्यामध्ये कांदा लसूण हा नसावा, कारण की कांदा लसूण हा तामसिक आहारामध्ये मोडला जातो. तसेच वांग्याची भाजी देखील आपण या दिवशी संपूर्णपणे टाळायची आहे. तसेच ज्या भाजीमध्ये आपल्याला कांदा टाकावा लागतो तर अशी भाजी देखील आपण या दिवशी चुकूनही बनवायची नाही. तसेच लसूणचा देखील आपण वापर हा करायचा नाही. आता उद्या नक्की राहू काळ कधी आहे, कारण की राहू काळामध्ये पूजा केली जात नाही. तर उद्या दुपारी 3 ते 4च्या दरम्यान राहू काळ आहे. तर या राहू काळामध्ये तुम्ही पूजा चुकूनही करू नका. आता राहू काळ मानणे व न मानणे हा ज्याच्या त्याच्या श्रद्धेचा भाग आहे. त्यामुळे तुम्हाला जर पटत असेल तर तुम्ही त्या काळामध्ये पूजा ही संपूर्णपणे टाळायची आहे. तसेच या दिवशी मग पूजेसाठी शुभ मुहूर्त नक्की कोणता आहे, तर तुम्ही सकाळी पूजा करू शकता किंवा प्रदोष काळामध्ये जर पूजा केली तर अतिउत्तम. प्रदोष काळ म्हणजे सायंकाळी 5 ते 7च्या दरम्यान तुम्ही जर पूजा केली तर अतिउत्तम होईल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या Allrounder या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.